पुण्याचे माजी महापौर असलेले खासदार आणि केंद्रीय विमान वाहतूक आणि सहकार मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी FC रस्त्यावरील हॉटेलमध्ये ड्रग्जचा व्यापार होत असल्याच्या बातमीची गंभीर दखल घेतली असून तातडीने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोनवर संपर्क साधला आणि पुण्याची बदनामी होऊ देणार नाही, तात्काळ त्या संबंधित हद्दीतील पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनाही निलंबित करून कडक कारवाई करा असे निर्देश दिले आहेत. काय म्हणतायत मुरलीधर मोहोळ? काही तरुण अंमली पदार्थाचे सेवन करत असतानाचे व्हिडिओ वृत्तवाहिन्यांमधून पुढे आले असून हा प्रकार अत्यंत गंभीर बाब आहे. या संदर्भात पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी बोलणे झाले असून ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला त्या पोलीस निरीक्षकांना आणि जबाबदार घटकांना तातडीनं निलंबित करण्याच्या सूचना दिल्यात. शिवाय संबंधित हॉटेलचे चालक मालक यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. सदरील प्रकार आणि त्यामुळे आपल्या पुण्याची होणारी बदनामी कधीही सहन केली जाणार नाही.